खुशखबर, खुशखबर, खुशखबर! बँक ऑफ महाराष्ट्र घेऊन आले आहे मुदत ठेवींवर आकर्षक व्याजदर. 366 दिवसांसाठी 7.45% व्याजदर, 555 दिवसांसाठी 7.40% आणि 777 दिवसांसाठी 7.25% व्याजदर. तसेच ज्येष्ठ नागरिकांना अर्धा टक्का जास्त व्याजदर. मग त्वरा करा आणि आपल्या जवळच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेशी संपर्क साधा. ही योजना मर्यादित कालावधीसाठीच लागू आहे. बिजोटे, तालुका बागलाण येथील ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामसेवक वारंवार गैरहजर राहत असल्याने ग्रामस्थांना लागणारे कागदपत्रे तसेच विकास कामांना यामुळे खीळ बसल्याने संतप्त सरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी अखेरीस ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले व संबंधित ग्रामसेवकाची बदली करून नव्याने ग्रामसेवक जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत कुलूप उघडणार नाही अशी आक्रमक भूमिका ग्रामस्थांनी घेतली. ग्रामीण भागात गावाच्या विकास कामांना चालना देण्यासाठी ग्रामसेवक हा महत्त्वाचा दुवा असतो. मात्र ग्रामपंचायत कार्यालयातील सरकारी बाबू शासकीय योजनांसह ग्रामस्थांना मिळणाऱ्या कागदपत्रांसाठी पळवाट काढत असतील तर त्या गावातील विकास कामांना खीळ बसते. अशीच काहीशी परिस्थिती बिजोटे येथील ग्रामपंचायतीच्या माध्यमातून समोर आली आहे. ग्रामपंचायत कार्यालयात संबंधित ग्रामसेवक वेळोवेळी गैरहजर राहत असून ग्रामपंचायतीचा कर वसुली भरणा, विकास कामांसह ग्रामस्थांना लागणारे कागदपत्र मिळण्यास विलंब होत आहे. यामुळे संपूर्ण गावाला संबंधित ग्रामसेवक वेठीस धरत असल्याची चर्चा आहे. याबाबत सरपंच पोपट जाधव व ग्रामपंचायत सदस्यांनी बागलाणच्या पंचायत समितीतील गटविकास अधिकारी अतुल पाटील यांना याबाबत पत्रव्यवहार केल्याचे सांगितले. मात्र गटविकास अधिकारी दाद देत नसल्याचे ग्रामपंचायत सरपंच व सदस्यांचे म्हणणे आहे. ग्रामपंचायत कार्यालयात गेल्या 15 दिवसांपासून ग्रामसेवक गैरहजर असून संपूर्ण कामे रेंगाळलेली आहेत. मात्र ग्रामसेवक येत नसल्याने सरपंच, सदस्य व ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. ग्रामसेवक वारंवार गैरहजर राहत असल्याने अखेरीस मंगळवारी संतप्त सरपंच पोपट जाधव, नितीन जाधव, माजी उपसरपंच अमृत जाधव, दीपक जाधव, अरुण जाधव, केशव जाधव, गोविंदा सोनवणे, सचिन जाधव, महेंद्र जाधव, काकाजी वाघ, दिगंबर वाघ, मनीषा जाधव, सविता जाधव, शोभाबाई जाधव, चंद्रकांत माळी, जनार्दन जाधव, जनार्दन जाधव आदी ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयातील शिपायाला बाहेर काढून ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप ठोकले. 2 दिवसात कायमस्वरूपी नव्याने ग्रामसेवक नियुक्ती न केल्यास पंचायत समितीच्या आवारात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा सरपंच, सदस्य व ग्रामस्थांनी दिला आहे. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळे, सटाणा.
बिजोटे ग्रामपंचायत कार्यालयाचे ग्रामसेवक 15 दिवसापासून गैरहजर असल्यामुळे ग्रामस्थांच्या दाखले व इतर कामं होत नाही. वारंवार त्यांना फोन करून पण ते उडाउडीचे उत्तरं देतात. आणि काल आम्ही गट विकास अधिकारी यांना पण पत्राद्वारे कळवून त्यांना निवेदन दिलेलं आहे की जर आमच्या ग्रामपंचायतला तुम्ही ग्रामसेवक पाठवा, नाहीतर आम्ही उद्या कुलूप लावणार. परंतु त्यांचंसुद्धा काही आम्हाला प्रोत्साहन जास्त मिळालं नाही. आज आम्ही सर्व ग्रामस्थ व आम्ही सदस्य आज ग्रामपंचायत बिजोटे कार्यालयाला कुलूप लावून जोपर्यंत आम्हाला नवीन ग्रामसेवक मिळत नाही तोपर्यंत आम्ही हे कुलूप उघडणार नाही आहे आणि हे कार्यालय पण बंद राहणार आहे, असे सर्व ग्रामस्थांनी एक ठाम मताने निर्णय घेतलेला आहे. मी सरपंच बिजोटे ग्रामपंचायत पोपट संतोष जाधव.